कचरे ताईंनी काय केलं, अजून ते दोरे उनगडून जातील.
अगं ते गुतेले पूर्ण हे बाय.
हे बघ.
आज ब्लॉग चालू करायला 1 वाजले आम्हाला.
हा, आज एक.
कचरे ताई, आज आम्ही 10 वाजता उठेले, मम्मी आजारी मुळं त्याच्यामुळं.
बाई, मला झोपच नाही अहो, जागीच नाही.
मला लवकरच उठावं लागतं.
रात्रभर जागी. आम्ही 2 वाजता फोन पाहत होतो. एकदा 2 वाजता पाहिला, परत त्याच्यानंतर किती वाजता पाहिला एकदा?
4 वाजता.
हा, 4 वाजता.
तो बडबड गीते नाही आहे ना घरामध्ये.
काय माहिती बाई, कसं नाही झालं बाई.
सकाळी सकाळी क्लीनअपचे
काय कचरे ताई.
त्याची घरात एक जरी माणूस असला ना, घर नसलं तरी सुन्न सुन्न वाटतं.
झोप 2 दिवस बरोबर दादू गेला त्या दिवसापासून मग मी झोपेल नाही. तो गेला का त्या दिवसापासून मी झोपेल नाही.
सुन्न घर सुन्न पडतं ना लगेच, एक गर्दी कमी होते ना घरातली.
आता परत कस्टमर येत आहे साडीला पिको फॉल आहे अर्जंट. कचरे ताईच करते ना आता.
कस्टमरला म्हणा रात्रीची येत.
हा, रात्री काम करू आम्ही.
हा, कचरे ताईच करून देते ना आता फॉल आणि ते.
झोप येत नाही.
मी लावून देते, तुम्ही आज शिलाई करून द्या, मी बी थकेलेलं आहे.
अजिबात नाही. माझ्यापेक्षा हातची लय ती जास्त फास्ट करते.
कचरे ताई. हा.
सकाळी सकाळी कस्टमर क्लीन अप आणि ते.
माझ्यापेक्षा ती जास्त फास्ट करते हातशिलाई. मला पण
मला नाही
देऊ का ही ब्लाउजांची पिशवी?
एवढ्या वर्षाचं मी हे करते ना पण.
काल आम्ही नव्हते तेवढे आत्या आल्या,
मला ते ते फळी लागते ना ती बरं.
हा.
आत्या ब्लाऊज घेऊन आल्या ना, आम्हीच घरी नव्हतो.
आत्याने बिस्किटचा पुडा काढला का यातला?
हा का?
पार्लेजीचा बा.
हा का, आम्ही पाहिलंच नाही बाई. आई आत्याने बिस्किटचा पुडा बाई चहा सोबत
पाहिलंच नाही.
सा साक्षीला वाटलं आपलीच पिशवी काय.
खाल्ले असते सकाळी.
मला म्हणते मम्मी बिस्किट. मग ते अगं एवढा मोठा पुडा, तिला जायचं तर बिस्किट आणायला.
हा.
म्हणते मम्मी एवढा मोठा पुडा आहे ना, म्हटलं आपला नाही तो काकींचा आहे म्हटलं तो ठेव.
द्यायचा ना फोडून मग तो.
हा पिशवी.
आहो, द्यायचा ना फोडून मग, एवढं खाणार आहे का आम्ही?
एका याच्यात ब्लाऊज आहे ना, ते दुसऱ्या आत्याच्या ज्या साडीत ब्लाऊज आहे ना,
ती निघाली आणि नेमकी तिने पिशवी मी तिथंच क्वार्टर ठेवली, पिशवी दुसरीकडे ठेवलीच नाही.
बरं का आत्या, ज्या साडीत ब्लाऊज गुंडाळलेले ना, हा या आणि आत्याचं आहे मम्मी.
हम्म.
आत्याची साडी कशी पाहू.
आत्याबाई आत्याबाई ही कोण आहे?
अजून दोन आहे आत्याची. हा, छान साडी घेतली आत्याने.
पाहुणे येईल आत्या
हा का?
2 2 5.
दोघींच्या पण पाहुणे येईल.
छान आहे साडी.
छान आहे साडी.
तुझा 300.
आत्याने अजून 2 पीस दिले ते शिवायचे.
आत्याबाई चमकल बाई आता.
आता एक शिव आत्याचा अर्ज.
इकडे ना मी करत होती हेअरकटचे कस्टमर, तर आहे ना यू कटमध्ये त्यांना स्टेप पाहिजे होतं, तर मी यू कटमध्ये ना स्टेप टाकून दिलं होतं त्यांना. म्हणजे फेदर कटच करायचा होता, पण मम्मीची तब्येत बरी नाही आहे आणि फेदर कट मला नाही येत करता, त्याच्यामुळे ना मग मी यू कटमध्ये ना त्यांना स्टेप टाकून दिल्या. मम्मीलाच आता ते व्यवस्थित करता फेदर कट आणि ते, तर मला सिम्पलच आहे आता, फक्त स्ट्रेट कट, you cut आणि स्टेप लेअर करते मी. तर मम्मी आजारी असल्यामुळे मलाच करावं लागले कस्टमर.
केवढी जांभळी दिली याने. काम करायचे का नाही आम्ही भाऊ? हं?
5.5.
अरे बरं नाही वाटत मला. शिवतो का तेवढा ब्लाऊज? हां, शिव मग कापून द्या.
शिव. 9.5 घेऊ का 9 घेऊ? ताणतंय ब्लाऊज हे.
तांत ब्लाऊज आहे का बघा बरं.
आज कचरे ताई काम करणार आहे, मी बसणार आहे. त्यांना मदत करणार आहे फक्त मी. हुका नऊच घ्या.
नऊच घेऊ का?
हां, नऊच घ्या. मी त्यांना मदत करणार आहे, हुका लावून देणार आहे. हां, हातशिलाई हुका. नाही नाही, मांडीव नाही बसायचं भाऊ, इकडं बसा तुम्ही खाली, वैताग नका देऊ आता. ये बा ना.
नका घेऊ, नका घेऊ.
हां.
त्या दुखते, नका घेऊ.
पाहिलं.
त्याच्यानंतर मी आयब्रो केल्या आणि म्हणजे आमच्या ओळखीचेच घरचेच कस्टमर आहे, त्याच्यामुळे मीच केल्या आयब्रो. आणि बाकीचे दिवसभर आहे ना इतके कस्टमर चालू होते तरी आम्ही ना दुपारपर्यंत आहे ना पार्लरचं सेटरच खोललेलं नव्हतं, कारण इतके कस्टमर होते आणि मम्मीची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आम्ही पार दुपारून ना पार्लर उघडलं होतं.
तुझ्या खिडक्यांमध्ये चढती मांजरला आणि घ्या म्हणते की मला दूध दूध द्या, नाही तर भूक लागत तिला.
करते मग पिको.
हा.
कसरे ते तुम्ही इकडून वा, तुम्ही चेंज करा तुमची जागा. घडीच देवाना.
ऑर्गेन्झ आहे ना.
सरळ सरळ बाजार आहे नुसतं.
ब्लाऊज छान शिवा बरं का ताई.
रक्षाबंधनचे पेढे अजून खायचं चालू आहे कसरे ते.
काय आता कोण खाईन तसंच.
हा बॉक्स कुठे ठेवलं ते?
संपला तो.
हा, काय वर ठेवलं.
परीला बी आवडलं, दे ग तिला थोडा.
आई दिला ना बाई, पेपर गेला तिथे तिकडं.
दिला. दोन दोन वेळा दिला तिला.
धर. अरे का ये.
धराव एवढं सामान. मला हेअर स्पा करायचं आहे मम्मीकडून.
बटर नाईफ द्या.
कसं आहे?
सगळ्यांची engagement ची तयारी झाली पण माझीच नाही झाली.
अरे काय आता ब्लाऊज कापू राहिलो ना.
हा ना.
मोरच तिकडं.
आमच्या आत्याची तयारी झाली फार engagement ची, पण मेन माणूस मागच अजून तयारीचा. सगळ्यात जास्त माझी तयारी आहे, पण अजून माझी काहीच तयारी नाही.
करू करू डायरेक्ट. अयो कसं ताई.
मला नाही खुललं, मम्मी लोटून दिलं तिला.
उद्या आम्हाला कोपरगावला जायचं, सेमिनार आहे उद्या.
कापड.
मस्त आहे ना, हेअर आर्टिस्ट आहे ते सर आहे ना, माझं हेअर कट करणार आहे. तर त्याच्यामुळे ना <clears throat> मला हेअर स्पा करायचा आहे. माझ्या केसामध्ये इतका डॅन्ड्रफ झाला आहे ना, बापरे. तर आता मम्मीकडून मी हेअर स्पाची क्रीम लावून घेणार आहे. अजून मला engagement ची तयारी करायची, काहीच तयारी नाही. मेहंदीवाली बघावं लागेल मस्त चांगली मेहंदी काढायला.
लाडत आले आता, लाडत आले.
तर आत्याचे ब्लाऊज शिवायचे.
बस.
हा बस झाली.
हे लाडत आलं.
मम्मीची तयारी झाली.
काय तयारी झाली? अजून कापलं नाही ब्लाऊज मी.
ब्लाऊज शिवायचं आहे अजून.
अजून कापलं नाही.
ही तुझं परापुरी उठव मांडीवर चढ, मी ब्लाऊज कापणार.
अंकलच्या पोटवराची बसली होती मस्त ठुमकून.
हा हो, तिला पोटला आवडतं का बसायला त्यांचं.
तुला आहे का पोट?
तिचं पर
एवढे एवढे जेव्हा तिचं चिट्टी चुट.
अहो तिचं जेवण
दुसरे
चल
म्हणजे पोट खूप बारीक कसं ते एवढं एवढं दूध दिलं तर तिचं भागत, एवढंच दूध ओतलं ना प्लेटीत तर तिचं.
धर मम्मी, हे टाक अँपूल अँपूल.
फिगर मेंटेन.
आपल्याला कमेंट होती की सायडर मेकअप म्हणजे काय, जे ब्रायडल कलवारे, हा जे ब्रायडल सोबत राहतात.
कलवऱ्या. कलवऱ्या मराठी भाषेत.
नवरी सोडून जे एक्स्ट्रा मटेरियल आहे ते.
हा
कलवऱ्या.
हा.
हे पाठीला, हाताला.
हातालाच घ्या.
तुमचा हात कसा आहे?
कचरे ताई माझं ब्लाऊज शिवणार आहे आता साखरपुड्याचा.
हात कसा आहे?
हात कसा आहे हो?
हात कसा आहे माझा? बारीकच आहे.
पायासारखा आहे हात.
बारीकच आहे.
नाही गोपाळ.
नाही, साधीच घ्या, त्याला काटे ना आता. साधी घ्या, ते चांगलं नाही वाटणार.
हे ते हे भडकलेच आहे आज.
दे त्याला यसपाची
कार भूक लागेल पोळी
डोक्यातून जायले.
क्रीम.
भाकर नाही ना, हे करेल होतं नूडल्स आज. नूडल्स
मम्मीला म्हणलं दवाखान्यात जाय, दवाखान्यात जाय, पण गेलीच नाही.
नको बाई.
आळस मम्मीला.
तिला भेव वाटते इंजेक्शनचं.
आळस नाही बाई, इंजेक्शनचं लई.
काहीच नाही समजत पाटील डॉक्टरच्या हाताने.
नको करू.
किती भारी. आळस.
आळस नाही बाई, ती इंजेक्शन म्हणलं का भीती वाटत मला.
ही ही आळस देत होती.
परत
एक सालाईन घेतला असतं तरतरी आली असती. उद्या परत कोपरगावला जायचंय बाई.
नको बाई.
कडक मध्येच मम्मी झाली असते.
काय तुला करायचंय का असं पाहू राहिला?
पहा ना, ते डोळे बिंगू राहिले तसं गोल गोल. मी अशी बिंगू राहिले तो पाहू राहिले इकडं काय चालू.
मी इकडे शिवत होते मम्मीचा ब्लाऊज. तर उद्या कोपरगावला जायचं आहे आम्हाला, सेमिनार आहे. त्याच्यामुळे ना मम्मीला माझी साडी घालायची होती रेनबोची, त्याच्यावरती ब्लाऊज शिवत होते मी. मम्मी ना आता माझा ड्रेस आहे ना परत मोठा करते. आम्ही तो शूटच्या वेळेस छोटा केला होता. उद्या घालायचा आहे मला हा तिथं कोपरगावला सेमिनार आहे. भारी आहे ना ग, भारी वाटन. साडीच घालायचं होतं पण लई कंटाळा आला आणि तिच्यावरती मॅचिंग परकर पण नाही. म्हणजे परकर आहे पण ती नेटची, तिला आहे ना आतमधून असं अस्तरच लावला. काय डोक्यामध्ये दोरा गेला ॲब्रोचा.
आयब्रोचा.
उद्या किती वाजता निघावं लागन ग?
10ला नाही.
लेटच चालू होतं लई कार्यक्रम.
बायांचं पण घरातलं आवरत नाही ना.
अजून माझी साखरपुड्याची तयारी, बापरे. शॉपिंग तर काहीच नाही केली आहे. मेहंदीचे कोण आणि ते मम्मीला ब्लाऊज शिवायचा. काय ग, काय झालं ग?
काय ना काय झालं? इथून तिरकं तिरकं गेलं.
सटकत गेलं वाटतं ते.
सटकत गेलं ते. सटकच आहे पण मग पकडलं.
त्याच्यावरती आता सँडल विंडल स्टेजवर असं पण सँडल घालावं नाही लागणार ना ग?
चप्पल घालून कधीच स्टेजवर जायचं नाही, आवड घ्यायची नाही. आपली लक्ष्मीच राहते ती एक.
परी खाल्ली वाटतं तिने दूध खारी. इकडं परी चालली झोपायला.
आधी साडी घातली असती नंतर हा.
पण त्याच्यावरती परत ते परकरण.
बघू, तुम्हाला दाखव आणलीच नाही का.
मला साडीचा लईच कटाळा आलाय घालायचा. काढ काढन परत ते घालून, त्याच्यापेक्षा जाऊ दे एकच घालून घेईन.
ही व्हिडिओमध्ये इतकं फ्रेश दिसतं ना.
खूप छान वाटलं.
ओरिजिनल पण छान दिसतो.
ओरिजिनल पण छान आहे तो. आणि असा पण हलका आहे कपडा खूप, वजन हा वजन नाही.
एकदम हलका आहे, कागदासारखं आहे.
हम्म.
मी ना आता तेवढं डस्टबिनमधलं आहे ना कागद ते ना पेटून देते बाहेर. वारं गेलं आता. तोपर्यंत तू ये कर ड्रेसचं.
हा ना, घंटा गाडी आली नाही किती दिवसाची. किती का.
केसांची डस्टबिन भरली.
हा ना, आपलं ते डस्टबिन भरलं, हे भरलं.
मामाने गोळ्या आणून दिल्या मम्मीला. मामाने पाय गोळ्या कधी आणून दिल्या.
अगं मीच नाही सांगितलं त्याला, म्हणलं काम असेल काय फोन करायचा उगाच काम.
मी म्हणले होते सांग सांग.
एक काम कर, अर्धे अर्धे घे.
काम चालू
नको रे, सगळं राहू दे बरोबर.
अगं तब्येतीच्या मानानं अर्धे अर्धे घे.
तसं सांग त्यांनी.
कुणाला काय माहित.
नाही तर तो नाही काय म्हणला, तो म्हणे जेवण झालं घ्या म्हणे.
त्यांनी सांगितलं असताना. हा मग त्यांना माहिती ना आपल्या तब्येती.
पण त्याला काय माहिती किती जेवती.
मग आपल्या तब्येतीवर.
झाला का आमच्या तिघांना.
पाय बरं का मग तुझ्या
बरोबर.
घे सगट काय का.
मध्ये अर्धा अर्धी घे आणि अर्धी अर्धी सकाळी घे.
हा हा, असं बी करेल.
हम्म.
कारण कसं जेवण म्हणजे ना तोंडाला चवच नाही अरे.
इकडं डाळ चकुल्या म्हणजे वरण चकुल्या केली. जातो खाऊन घेऊन जाय.
काय नाही, आम्हाला जेवण नाही जात दोघींना दोघींना.
पाणीपुरी खायचंय का?
डाळ भात केला अक्कन लय भारी मस्त.
पाहिली माहिती मला मग.
मग आम्हाला पाणीपुरी खायला जायचंय का?
हा. ते.